तीन तारखेला सगळ्या राज्यामध्ये रास्ता रोको करा. म्हणजे आता ठीक आहे ना, सगळ्या सोयऱ्यांचा विषय जरांगे पाटील साहेबांनी मांडला, त्याच्या बाबतीत सुद्धा सरकारनं सांगितलं की त्याच्यावर हरकती ऑब्जेक्शन सहा लाख आलेले आहेत. म्हणजे सहा लाख ऑब्जेक्शन हरकती आले असताना त्याच्याकडे दुर्लक्ष करायचं, त्या निग्लेक्ट करायच्या, बाजूला ठेवायच्या, आणि जर काय असा निर्णय झाला तर दुसऱ्या सेकंदाला कोर्टामध्ये तो चॅलेंज होऊ शकतो. आणि कोर्टामध्ये जर चॅलेंज झाला आणि दुर्दैवानं कोर्टानं जर त्याच्या बाबतीत उलटा निर्णय दिला, म्हणजे निगेटिव्ह निर्णय दिला किंवा विरोधी निर्णय दिला, तर मराठा समाजाच्या पायावर आपल्या हातानं आपण दगड मारल्यासारखं होईल. पाय पायावर धोंडा मारून घेतो जसं आपण म्हणतो मराठी भाषेत, तसं केल्यासारखं होईल. त्यामुळं त्या बाबतीत सुद्धा सरकारची भूमिका काय आहे की जे ऑब्जेक्शन्स आलेले आहेत, हरकती आलेल्या आहेत, त्याच्यावरती आपण स्क्रुटिनी करू, त्याची छाननी करू, त्याच्या डीपमध्ये जाऊ, त्या अनुषंगाने जी काय भूमिका स्वीकारायची ती मराठा आरक्षण मंत्रिमंडळ उपसमिती आहे त्याच्यासमोर आणू. म्हणजे ते काय पूर्ण आपण बाजूला ठेवले असं नाही, <clears throat> त्या बाबतीतली सुद्धा कार्यवाही सरकार निश्चितपणानं करणार आहे. पण आता रोज सांगायचं रास्ता रोको करा, आता मुलांच्या बारावीच्या परीक्षा सुरू होणार आहेत, वेगवेगळे सार्वजनिक समारंभ आहेत, लग्न समारंभ आहेत, मग असं असताना केवळ मी म्हणतोय तसं झालं पाहिजे, मी सांगेल तसं झालं पाहिजे, याप्रमाणे महाराष्ट्रातल्या सामान्य नागरिकांना, जनतेला वेठीस धरण्याचं काम कुणीही करू नये. राज्य सरकार सकारात्मक आहे. राज्यात कायदा सुव्यवस्था अबाधित राहिली पाहिजे. राज्यात कुठेही अशा पद्धतीनं आणि बरं शेवटी रास्ता रोको केला, रास्ता रोको हा शेवटी पब्लिकला त्रासाचा आहे, सामान्य लोकांना त्रासाचा आहे. मी अनेक वेळा सांगितलं, आपण रास्ता रोको करतो, वाहनं थांबवतो, त्यातनं काही रुग्ण जाणारे असतात, त्यातनं काही वयोवृद्ध लोक जाणारे असतात, ज्यांना तातडीनं कुठं न्यायालयीन बाबीसाठी जायचं असतं, वैद्यकीय बाबीसाठी जायचं असतं, त्यांना सुद्धा याचा त्रास होतो. आणि म्हणून माझं स्पष्ट भूमिका आहे, माझं स्पष्ट म्हणणं आहे की एवढ्या चांगल्या रीतीनं हा आरक्षणाचा प्रश्न सुटला असताना आता केवळ सारखं सारखं लोकांना वेठीस धरणं आणि सारखं सारखं राज्यात कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल अशी भूमिका घेणं हे राज्याच्या हिताचं नाही, कुठल्याही समाजाच्या हिताचं नाही. त्यामुळं या रास्ता रोकोच्या भूमिकेपासनं जरांगे पाटलांनी आता या ठिकाणी मागं हटावं, थांबावं. राज्य सरकार नेहमीच मराठा समाजाच्या आणि इतर सगळ्याच समाजाच्या लोकांना न्याय देण्यासाठी, त्यांना समतोल न्याय देण्यासाठी माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली हे सरकार सतत प्रयत्नशील राहिले आणि इथून पुढे सुद्धा राहणार आहे.